हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर आज माझ्याकडे एक अल्टरला ड्रेस आलेला आहे. तर काही नवीन अशा शिकणाऱ्या ज्या माझ्या मैत्रिणी वगैरे आहेत त्यांना असं अल्टर वगैरे करायला येत नाही, तर खूप सोपे असते. आपण अल्टर केलं तरी आपले म्हणजे 30-40 रुपये आपण सहज त्याच्यामागे काढू शकतो. आपलं फक्त दोरा यूज होतो, बाकी काही नाही. तर हे बघा, हा टॉप आहे, हा टॉप आहे आणि याची लेंथ खूप मोठी आहे. तर मला हा खालून कमी करायचा आहे, याचा आहे ना असा हा खालून कमी करायचा आहे. दाखवते व्यवस्थित. याची हाईट खूप जास्त आहे, त्याच्यामुळे याची हाईट कमी करायची आणि साईडला फिटिंग करायची आहे. तर हे खूप सोपं आहे. तर याची मी हे ह्याची 20 आणि फिटिंगची 20 असं म्हणून मी 40 रुपये ह्याची घेणार आहे. तर ह्याची मी तुम्हाला कसं कटिंग करते, कशी फिटिंग करायची हेच तुम्हाला सांगते बॅक कॅमेराने. चला तर मग. तर इथे बघा, मी हा टॉप घेतलेला आहे. तो आपण अगोदर एकसारखा करून घ्यायचा, म्हणजे खालून आपल्याला कट करायचं ना ती साईड एकसारखी करून घ्यायची. दोन साईडचे दोन पदर आणि म्हणजे समजा 4, 2 आणि 2 4, असे 4 मिळून हे 4 पदर मी कसे एक बरोबर जुळून घेतले तसे जुळून घ्यायचे. पाठीमागं टक्स पण जुळून घ्यायचा, आपला जो कमरेभोवती असतो तो, आणि असा टाकून घ्यायचं. आणि तर आपल्याला किती कट करायचं आहे अंदाजावर हे करायचं. तर इथं मी 2 बोटं कट करणार आहे आणि एक बोट माझं शिवण्यातच फोल्ड करण्यातच जाणार आहे, त्याच्यामुळे मग असं मिळून 3 बोटे कमी होईल. तर इथे बघा, मी तेवढं कट करणार आहे. तर कातर एकदम सर्व व्यवस्थित चालली पाहिजे. ते आहे बघा, एक पदर राहिला माझ्याकडून खाली, तो पण मी सरळ करून घेते. थोडंसं इथं मला वाटते ह्या साईडने थोडं जास्त होतं म्हणून मी ते पण कोपरा कट केलेला आहे. तर आता हे बघा, हे आपले कट झालेलं आहे. खालून फोल्ड करायचं आहे आता आपल्याला, फक्त असं दुमडून घ्यायचं, फोल्ड करायचं आणि टिप मारून घ्यायची. तर इथं सिंगलच आहे म्हणून मी पण सिंगलच मारणार आहे, डबल टिप नाही घेणार आहे. तर सिंगलच टिप ठेवणार आहे. हे बघा, टिप व्यवस्थित बसते की नाही बघितली अगोदर, बसते म्हणून घेतलेलं आहे. हे बघा, असं फोल्ड करून घेतलं. आता दुसऱ्या साईडचं पण आपल्याला फोल्ड करायचं आहे.
दुसऱ्या साईडचं पण असंच फोल्ड करून घ्यायचं. हे बघा, तर हे आपलं फोल्डिंग झालेलं आहे. तर हे आपला अल्टर झाला खालून, समजा हाईट आपण ह्याची कमी केली, पण आपल्याला फिटिंग करायची. मग फिटिंग करायची म्हणल्यावर असा उलटा करून घ्यायचा टॉप अगोदर. तर माझ्याकडे मापाला ड्रेसच ऑलरेडी दिलेला आहे, त्याच्यामुळे मी ड्रेस ठेवूनच डायरेक्ट जेवढं एक्स्ट्रा आहे तेवढं मी खडूनी चॉकने ओढून घेणार आहे दोन्ही साईडनी. बाहीला पण थोडंसं अर्धा इंच मी स्टिच करणार आहे आणि दोन दोन टिपा मारून घ्यायच्या. खूप सोपी पद्धत आहे. हे बघा, अशी टिप मारून घेतलेली आहे मी. दोन्ही साईडने मारते मी, फिनिशिंग चांगली येते. फिटिंग कधी पण दोन्ही साईडने करायची, किती बी अर्धी इंच करू 1 इंच करू, दोन्ही साईडने केली ना व्यवस्थित बसते टॉप. आणि असं थोडंसं ओढून ताणून घ्यायचं. तर इथे बघा, ही आपली फिटिंग झालेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.